आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना परसबी करणार आहोत. परसबी सगळ्यांनाच माहीतच आहे, त्यासाठी मी ह्या शेंगा पण ठेवल्या आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी परसबी म्हणजे काय. आणि काही लोकं असतात ना, परसबी म्हणजे काय, आपण आता हल्ली त्या दिवशी पण शेंगेचीच भाजी केली होती, आता ती उसावली शेंग होती, आता ही परसबी आहे. या परसबीचे आपण जे पुलाव करतो ना, तर पुलावमध्ये पण घातले तरी अतिशय सुंदर होते भाजी. किंवा फ्राय राईस करतो त्याच्यामध्ये पण टाकली तरी पण मस्तपैकी परसबीचे मॅ म्हणजे कच्ची जरी असली तरी पण सुंदर होऊन मॅच होऊन जाते. तर आता ही परसबीची भाजी करताना आपल्याला आता ही भाजी आपल्याला कशी करायची आहे, तर आता बघा माझ्या हे ना दोन प्रकारच्या करायची. एक तर या भाजीला आहे माझ्या हे ना तव्यामध्ये एकदा अशी कट करून भाजून काढायची आणि नंतर तिला फोडणी द्यायची. पण मी तसं न करता डायरेक्ट फोडणी देणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे ही भाजी. आणि तुम्हाला दोन्ही प्रकारे करता येणार आहे भाजी. याच्यामध्ये बटाटा टाकूनसुद्धा पण भाजी बनते, परसबी भातामध्ये टाकली तरी पण पुलावामध्ये तेव्हा पण चांगलं होते आणि अतिशय सुंदर ही परसबीची भाजी होते. आता मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवत आहे. <clears throat> म्हणजे मी वेगळ्या पद्धतीने असं काही करत नाही, फक्त माझी आई करत होती त्या दोन पद्धतीमधली एक पद्धत मी करून दाखवते तुम्हाला. ही परसबी आहे, त्यासाठी लागणारं साहित्य आहे परसबी आहे, कांदा आहे, आपला हा घरचाच लाल मसाला आहे, नंतर हा शेजवान जी चटणी असते, मसाला असतो तो मसाला घेतलेला आहे, आणि ही पावडर आहे, तेल आहे आणि बस एवढंच लागणार आहे आणि पाणी. आणि आता आपल्याला इथे गॅस चालू करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आपण आता याच्यामध्ये पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा आपण ब्राऊन होईपर्यंत भाजणार आहोत. नंतर ही परसबी आपण कट करून घेतलेलीच आहे, तिला स्वच्छ धुतलेली पण आहे. झटपट होणारी भाजी आहे. माझे प्रत्येक भाजी आहे ना टाईम वाचवणारी आणि पटकन होणारी अशा भाज्या आहेत. तुम्ही नेहमी म्हणाल की ह्यांच्या भाजीला नेहमी नाव असतं झटपट, कारण झटपटच होते, माझ्याकडे टाईम नसतो, त्यामुळे त्या जेवढ्या टायमामध्ये जमेल. आणि मी असं ह्याच्यासाठी काही वेगळा वेळ नाही काढत आहे, काही टाईम वगैरे काही काढत नाही, हे आपलं नेहमीचं जेवण असतं. मी खास रेसिपीसाठी टाईम काढावा आणि करावा असं काही माझ्याकडे वेळ नाही आहे. आपल्या नेहमीचंच जेवणाचं मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते. पण कोणतीही भाजी केली तर ती चविष्ट असावी असा माझा हेतू असतो, कारण खाणाऱ्याचं पण आत्मा तृप्त होणं गरजेचं असतं. कांदा थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा.
कांदा भाजत आलेले. आता आपण त्यामध्ये आपला जो लाल मसाला आहे घरचा आणि परत हे हिंग पावडर आणि शेजवान मसाला सगळं आपण ॲड करतो. थोडंसं हे गरम होऊ द्यायचं. हे गरम झालं की यामध्ये आपली ही परसबी ॲड करायची. यामध्ये आपण आता पाणी ॲड करत आहोत. आणि एक गोष्ट राहिली माझी यामध्ये दाखवायची तुम्हाला. यामध्ये ना थोडेसे आपले शेंगदाण्याचा कूट टाकायचा असतो. ते आहे बाजूला, मी आता दाखवलं नाही तुम्हाला, तिकडे एका साईडला वाटी राहिली गेली. ते हे पाणी आटू द्यायचं, याला जास्ती पाणी घालायचं नाही, पटकन भाजी शिजते. ओके, भाजी पूर्ण शिजत येते आहे. हे एवढं सगळं पाणी आटलं की आपली भाजी होणार. पाणी आटायला लावलं की त्यानंतर आपण जे शेंगदाण्याचा कूट आहे ते तुम्हाला मी स्टार्टिंगला नाही दाखवलं त्यामध्ये, कारण बाजूला होती ना वाटी, म्हणजे त्यामुळे मला दाखवता नाही आलं. जर हवा असेल तर टाकायचा, नको असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. विदाऊट शेंगदाण्याची पण भाजी सुंदर होते. पण आमच्याकडे मोस्टली काही लोकांकडे कसं खोबऱ्याचा मसाला वापरला जातो, तसं आमच्याकडे शेंगदाण्याचं वाटप जे असलेलं असेल ना कूट, तो नेहमी वापरला जातो. भाजी आपली होत आलेली आहे. ह्यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत.
डब्याची भाजी आहे, डब्याला पण घेऊन जाऊ शकता, घरी पण असंच खाऊ शकता, पण सुंदर लागते भाजी. ते तिखट खात नसतील ना तर अशा ज्यांना ह्या अशा गोड्या भाज्या आवडतात, कारण परिस्थिती जास्ती हे नसते, कितीही तिखट टाकलं तरी तिच्यामध्ये थोडासा गोडापणा असतो. आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण आता गॅस बघा, ही भाजीचं पाणी हटत आहे आणि भाजी मस्तपैकी आपली शिजली आहे. ओके, छानपैकी शिजून झालेली आहे भाजी. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. मी आता प्लेटमध्ये घेतलेली आहे. अतिशय सुंदर भाजी झालेली आहे, टेस्टी. आणि आपण याच्यामध्ये ती शेजवान चटणी टाकलेली आहे, त्यामुळे आणखीन ह्याची टेस्ट वेगळी लागते. त्यामुळे तुम्ही पण असं करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.